जादा परताव्याच्या आमिषानं अनेकांना लाखो रुपयांचा गंडा घातलेल्या ए एस ट्रेडर्सचा मुख्य एजंट महेश घाडगे पोलिसांच्या गळाला लागला. आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी त्याला अटक केली. त्याच्याकडून बारा लाख पंचेचाळीस हजारांची गाडी जप्त करण्यात आली. न्यायालयानं त्याला चौदा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. ए एस ट्रेडर्स आणि इतर उपकंपन्यात पैसे गुंतवण्यासाठी आमिष दाखवणाऱ्या महेश घाडगे या मुख्य एजंटाविरोधात शाहूपुरी पोलिसात गुन्हा नोंद झाला होता. तेव्हापासून पोलीस त्याच्या मागावर होते आणि आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेचे हवालदार राजू येडगे आणि युवराज पाटील यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी jotiba डोंगरावर सापळा लावला. या परिसरात फिरताना पोलिसांनी महेश घाडगेला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून बारा लाख पंचेचाळीस हजाराची गाडी जप्त करण्यात आली. न्यायालयानं त्याला चौदा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान त्याची बँकेतील सर्व खाती गोठवण्यासाठी बँकांशी पत्रव्यवहार करण्यात आलाय. तसंच घाडगेची स्थावर आणि जंगम मालमत्ता जप्त करण्यात येईल असं पोलीस उपअधीक्षक सुवर्णा पत्की यांनी सांगितलंय.